मतपत्रिकेद्वारे निवडणुका घ्या व दररोज पाणी पुरवठा यासह शहर विकासासाठी जनजागृती अभियान राबवणार विष्णू कारमपुरी महाराज. Solapur दिनांक 11 फेब्रुवारी 2026. Solapur शहराला दररोज पाणी पुरवठा व मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यात यावे यासह Solapur शहर विकासासाठी अभियान राबवण्याचे निर्णय जनविकास क्रांती सेनेच्या बैठकीत घेण्यात आल्याचे जनविकास क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाराद्वारे दिली आहे.
जय maharashtra. आज जनविकास क्रांती सेनेचे पक्षाची आढावा बैठक झाली. या बैठकीत जनविकास क्रांती सेना पक्षाच्या वतीने आढावा बैठकीमध्ये असं ठरलं की येणाऱ्या काळामध्ये जे Solapur च्या विकासाबाबतीत ज्या भारतीय जनता पक्षाने किंवा सत्ताधाऱ्यांनी निवडून आलेल्या लोकांनी विकास करतो किंवा विकास अनेक विकासाच्या गोष्टी असे सांगत आहेत, परंतु हे करत असताना जनविकास क्रांती सेनेच्या माध्यमातून आमचा या 3 महिन्यामध्ये कालावधीमध्ये केलेल्या कामाचा आढावा घेतला. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये Solapur शहरामध्ये जे आपण दररोज पाणी पुरवठा करण्याचा निर्धार आपण पक्षाच्या वतीने केला, त्यासाठी आमचा या पूर्ण दररोज पाणी पुरवठा होईपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे. त्याचबरोबर झोपडपट्टीमध्ये पुनर्वसन करा अशा प्रकारची मुख्य मागणी आपण या बाबतीत लढा करणार आहोत. त्याचबरोबर सार्वजनिक शौचालय, या शौचालयामध्ये Solapur शहराचा नव्हे संपूर्ण Solapur चाच आरोग्य धोक्यात आलेले आहे. या शौचालयाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण सरकारला किंवा महानगरपालिकेला, प्रशासनाला आपण जाब विचारणार आहोत. त्या पूर्णपणे निरोगी स्वच्छ Solapur च्या माध्यमातून काम करण्यासाठी हे शौचालय आडवा येत आहेत, ते आपण याच्या बाबतीत सुद्धा आपण लढा करणार आहोत. त्याचबरोबर जे लोकशाही धोक्यात येण्याची, लोकशाही धोक्यात येण्याची परिस्थिती निर्माण झाली किंवा लोकांना EVM मशीनवर, मतदान मशीन यंत्रावर विश्वास नाहीसा झालेला आहे. प्रत्येकजण म्हणतो आम्ही या व्यक्तीला आम्ही मतदान केलं, या पक्षाला मतदान केलं, पण निकाल दुसरा लागल्याचे दिसून येते. म्हणून या पूर्ण आमच्या कामकाजामध्ये, पक्षाच्या कामकाजामध्ये EVM machine विरोध आंदोलन पूर्ण या वर्षभरात करणार आहोत. त्याचबरोबर बॅलेट पेपरवर मतदान घ्या अशा प्रकारची आमची मुख्य मागणी आणि आमचा अजेंडा राहणार आहे. त्याचबरोबर पक्ष सदस्य नोंदणी, पक्ष बांधणी, पक्ष पदाधिकारी निवड अशा वेगवेगळ्या त्याचबरोबर आमचा या जनविकास क्रांती सेनेच्या माध्यमातून बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित कामगार, बांधकाम कामगार आणि कामगारांच्या हक्कासाठी जे कायदे आहेत ते परत पूर्वीप्रमाणे कायदे व्हायला पाहिजे. जे चार कायदे त्यांनी काढलेले आहेत तो रद्द केला पाहिजे. यासाठी सुद्धा आमचा या पूर्ण या बैठकीमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून परिस्थिती जसं आपण त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एकूणच आपण या बैठकीमध्ये दररोज पाणी पुरवठा, झोपडपट्टी पुनर्विकास, सार्वजनिक शौचालय पूर्णपणे स्वच्छता अभियान राबवावे, EVM machine विरोध बॅलेट पेपर मतदान घेण्यात यावे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सोलापुरातील स्मारक निर्मितीसाठी आपण पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत नव्हे, त्यासाठी आम्ही पूर्णपणे कामकाज करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. एकूणच जनविकास क्रांती सेना येणाऱ्या काळामध्ये सोलापुरामध्ये नावलौकिक आणि सेवाभावी संस्था, एक सामाजिक संस्था म्हणून देखील आपल्या सर्वांना दिसेल असं या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने मी आपल्यासमोर सांगत आहे. आणि या बैठकीमध्ये चांगल्या प्रकारे चर्चा झाली, सर्वांनी सहकार्य केलं आणि बैठकीत आपापले विचार मांडले. सर्वांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra. जनविकास क्रांती सेनेचा जय हो. जनविकास क्रांती सेनेचा जय हो. जय.
प्रारंभी श्री छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून बैठकीची सुरुवात करण्यात आली. यावेळी बैठकीचे प्रास्ताविक सचिव ॲडव्होकेट मुनिनाथ कारमपुरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन रेखाताई अडकी यांनी केले. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ॲडव्होकेट मुनिनाथ कारमपुरी, लक्ष्मीकांत कोडम, अप्पू चिलवेरी, शुभम कारमपुरी, अक्षय नंदाल, अजय कारमपुरी, पप्पू शेख, श्रीनिवास भोगा, गुरुनाथ कोळी, रेखाताई अडकी, लक्ष्मीबाई इप्पा, नागमणी बंडा, सुनीता बिल्लोरेवाले, लक्ष्मी चन्मल, सरस्वती बंडा, लक्ष्मीबाई कोनापुरे आदी उपस्थित होते.